जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 218. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांचीच दमछाक होत चालली होती आणि त्यामध्ये काही दानशूर व्यक्तीही होती. इंटरनॅशनल हॉटेलमधील एका व्यक्तीकडे तिथील जे इंटरनॅशनल हॉटेलमध्ये रूम घेत होती ते काही भक्त पैसे पाठवत होते, कारण त्या ठिकाणी फक्त 2-3 जणच कामाला होती. कोरोनाच्या काळात सर्वच घरी गेलेले होते. एक सुपरवायझर, एक वॉचमॅन त्या ठिकाणी ड्युटीवरती असायचा. नंतर नंतर धरम पॅलेस हॉटेल तेही बंद पडलं होतं. तिथेही कोणीही त्या ठिकाणी राहत नव्हता, फक्त वॉचमॅन त्या ठिकाणी होता. आणि राज आचार्य म्हणून जे बजाज फायनान्सचे काम पाहत होते मुंबईचे, ते मात्र दरवेळेस दर महिन्याला पैसे पाठवत असत. माझी बदली कायम तिथून इंटरनॅशनल हॉटेल झाले की KBS grand, KBS ग्रँडवरून परत इंटरनॅशनल हॉटेल असे होत असत. त्यावेळेस ते पैसे मला मिळत नसे, परंतु त्या ठिकाणी त्यांचा एक माणूस येऊन ते पैसे देऊन जायचा. आणि नंतर नंतर राज आचार्य साहेब हेच पैसे पाठवू लागले. फोनपे ऑनलाईन पैसे पाठवत असत. माझी बदली KBS ग्रँडला असल्यामुळे एक दिवस सहजच काही कामानिमित्त राज आचार्य साहेब आले आणि सर्वच हॉटेल बंद असल्यामुळे मी KBS ग्रँडच्या हॉटेलसमोर रोडच्याच कडेला उभा होतो. त्यांनी मला पाहिलं आणि ओळखल्याबरोबर ते थबकले आणि मला म्हटले, तू इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करत होता, मग ह्या ठिकाणी कसा आला? त्यावेळेस त्यांनी मग मला जे सांगितलं ते मी ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, माझी बदली प्रत्येक ठिकाणी होत असते. मग त्यांनी मला, मी तुला पैसे पाठवतो आहे.